मोठ्या कष्टानं मंत्रिपद मिळालं. भुजबळांच्या कट्टर विरोधकाला अजितदादांनी कृषी मंत्री केलं, मोठी ताकदही दिली. पण त्याच manikrao kokate यांच्यासाठी दैव देतं आणि कर्म नेतं अशी म्हणण्याची वेळ आता आली. कोकाटे यांना एक जुनं प्रकरण नडलं असून त्यासाठी त्यांना 2 वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. त्यामुळे महायुतीच्या कॅबिनेटमध्ये असणारा अजितदादांचा हा मोहरा ट्रॅपमध्ये सापडला. आधीच धनंजय मुंडे यांच्यामुळं अजितदादांच्या घड्याळाची करुण अवस्था झालेली असताना दुसऱ्या बाजूला आपले दुसरे मंत्री म्हणजेच manikrao kokate यांचा देखील पाय खोलात गेला. अगदी वर्षभरापूर्वीच विदर्भातील काँग्रेसचं मोठं नाव सुनील केदार यांचं एका घोटाळ्यात नाव आल्यावर त्यांची आमदारकी काढून घेण्याची कार्यतत्परता जशी विधानसभेच्या अध्यक्षांनी घेतली तितकीच कार्यतत्परता कोकाटे यांच्या विरोधातही घेतली जाईल का, हा मोठा प्रश्न देखील आहे. पण या कोकाटेंना नेमक्या कोणत्या प्रकरणात तुरुंगवास सुनावण्यात आलाय? दादांचे आमदार सोडा, पण एकामागून एक मंत्र्यांच्याच राजकारणावर आभाळ कसं येऊ लागले? कोकाटे यांना तुरुंगवास झाला तर त्याचा राष्ट्रवादीवरती कसा निगेटिव्ह इम्पॅक्ट पडू शकतो, धनंजय मुंडे देखील कसे अडचणीत येऊ शकतात, त्याचीच ही राजकीय विश्लेषणात्मक केलेली फोड. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. महाराष्ट्राचे कृषी मंत्री manikrao kokate आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं 2 वर्षांची शिक्षा सुनावली आहे. 2 वर्षांचा कारावास आणि 50,000 रुपये असे या शिक्षेचं स्वरूप असल्यामुळं manikrao kokate यांच्या आमदारकीवर पुन्हा एकदा टांगती तलवार लागली आहे. 1995 साली कागदपत्रांमध्ये फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप कोकाटे यांच्यावर असून त्याबाबतचा खटला सुरू होता. नाशिक जिल्हा न्यायालयानं त्याचाच निकाल काल दिला. Manikrao kokateंनी या प्रकरणी जामिनासाठी उच्च न्यायालयात अर्ज दाखल केला. ही राजकीय केस होती. 30 वर्षांपूर्वी ही केस दाखल झाली होती. त्यावेळेस दिघोळे राज्यमंत्री होते, त्यामुळे त्यांनी माझ्यावर ही केस दाखल केली होती. माझं आणि त्यांचं राजकीय वैर होतं. या निर्णयाविरोधात मी वरच्या न्यायालयात आव्हान देणार आहे, असंही स्पष्टीकरण manikrao kokateंनी या संपूर्ण प्रकरणावर दिलंय. पण हे प्रकरण बाहेर आल्यापासूनच चर्चा सुरू झाली आहे ती कोकाटे यांचा मंत्रिपदाचा आणि आमदारकीचा राजीनामा घेण्याची. अगदी वर्षभरापूर्वीच विदर्भातील काँग्रेसचे दिग्गज नेते सुनील केदार यांचं नाव नागपूर जिल्हा बँकेच्या घोटाळ्यात सापडल्यामुळे त्यांचा विधानसभेच्या सदस्यत्वाचा म्हणजेच आमदारकीचा तातडीने राजीनामा घेण्यात आला होता. तेव्हा काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी सरकारनं सूडबुद्धीनं केलेली कारवाई असल्याचा दाखला दिला होता. इतकंच काय तर त्यांना पुढील 5 वर्ष निवडणूक लढवण्यासाठी सुद्धा बंदी घालण्यात आली होती. थोडक्यात या एका प्रकरणामुळे त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीला फुल स्टॉप लागला होता. अशीच काहीशी सेम टू सेम परिस्थिती सध्या manikrao kokate यांच्या बाबतही घडते. कोकाटे तर स्वतः केवळ आमदार नाही तर कृषी मंत्री पदावर आहेत. त्यामुळे जी कार्यतत्परता सुनील केदार यांच्या वेळेस विधानसभा अध्यक्षांनी दाखवली होती तितक्याच वेगानं manikrao kokate यांची आमदारकी घेतली जाणार का असा सवाल राजकीय वर्तुळात विचारण्यात येतोय.
खर तर manikrao kokate यांना कृषी मंत्री पदावर बसून अजितदादांनी मोठा गेम केला होता, कारण या कोकाटे आणि छगन भुजबळ यांचं राजकीय वैर सर्वांनाच ठाऊक होतं. पण भुजबळांच्या वाढत्या प्रभावाला दाबण्यासाठीच कोकाटेंना मंत्रिपद देऊन बळ देण्यात आलं. पण हेच कोकाटे मंत्रिपदाचा कारभार हाती घेतल्यापासून काही महिन्यातच वादाच्या जाळ्यात सापडले. याच कोकाटे साहेबांनी काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांना भिकाऱ्याची उपमा दिली होती. हे कमी होतं की काय म्हणून आता बनावट कागदपत्रांच्या आणखीन एका प्रकरणात कोकाटेंवरील आरोप सिद्ध झाल्यामुळे त्यांचा पाय खोलात गेला. आधीच अजित पवार कसे बसे 10 ते 12 आमदार निवडून आणतील अशी शक्यता असताना त्यांचे 40 वर आमदार निवडून आले. भुजबळांना बाजूला सारून अजितदादांनी राजकारण पुढे रेटण्याचा निर्णय घेतला खरा, पण तीच गोष्ट त्यांच्या राजकारणावरच बेतली. भुजबळांनी पक्षातील अनेक आतल्या गोष्टी सांगून अजितदादांना घाम फोडला. हे प्रकरण उरकत नाही तो सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि त्यानंतर परळीचा सगळा दहशतीचा पॅटर्न बाहेर आल्यामुळं धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली. दादांना कडवटपणाने का होईना पण बीडच्या पालकमंत्रीपदाची धुरा सांभाळावी लागली. अजूनही मुंडेंवर कृषी पंप, पीक विमा घोटाळ्यापासून ते कृषी खात्यातील बदलीच्या घोटाळ्यापर्यंत आरोप होत आहेत. त्यांच्या राजीनाम्याच्या मागणीचा जोर दिवसागणिक वाढत चालला. हे डोक्यात असताना आता कृषी मंत्री माणिकराव कोकाटेही कचाट्यात सापडल्यानं दादांची मोठी राजकीय कोंडी झाली. आपले सगळेच मंत्रिपदाचे शिलेदार अडचणीत सापडल्यानं दादांच्या राजकारणाला गरगर लागले. त्यामुळे Sunil Kedar यांना एक न्याय आणि manikrao kokate यांना दुसरा असं न करता कोकाटेंच्या विरोधात देखील विधानसभेचे अध्यक्ष काही कठोर पावलं उचलतील का? नैतिकतेचा मुद्दा आता तरी महत्वाचा समजून देवेंद्र फडणवीस, मुंडे आणि कोकाटे यांचा एकत्रित राजीनामा घेतील का? आणि अजितदादा या सगळ्या प्रकरणावर आता आपला कोणता राजकीय स्टँड घेतील ते पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.